नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करते, आज माझा उपवास आहे सोमवार, आणि करते आज मस्तपैकी खिचडी. त्यासाठी मी बघू शकता तेलात मिरची टाकलेली आहे परतायला, आणि इकडे घेतलेला आहे शिजवलेला बटाटा, खिचडीमध्ये टाकायचं, छान लागतं. आणि इथं खिचडीत शेंगदाणा कूट आणि मीठ मिक्स करून ठेवलेलं आहे, छान असं मिक्स केलेलं आहे. कूट जरा जास्त टाकायचं, छान होते. <laughs> तेल थोडं कमी टाकायचं. मिरची छान घेऊया परतून. ह्याच्यामध्ये शिजवलेला बटाटा टाकायचा, चव येते जरा मस्त. मी कुकरला लावला होता, आपला भाजी करायची होते, त्यातलंच ठेव ठेवला एक बटाटा. का मिरची झाले का टाकूया. चला झाले मिरची, बटाटा टाकूया. मिरचीचा कसे तिखट आहे त्या अंदाजानुसार टाकायचं. <laughs> जास्त तिखट असली तर कमी टाकायची, आणि कमी तिखट असली तर एखादी मिरची जास्त टाकायची. आता ही कशी आहे काय माहिती, आता कालच आणली बाजारातून. चला छान परतू द्यायचा कांदा, कांदाच म्हणते, बटाटा. आणि टाकूयात. आहा, पाणी ते प्रमाणात पडले ना खिचडी भिजवायला मस्त होते, छान परफेक्ट. मऊ पाहिजे असेल तर थोडंसं पाणी जास्त टाकायचे शाबू भिजवताना.
बघा कुठं तर वाटतं की चिपचिपी काय काय काय, मस्त मोकळी आणि अशी मऊ मऊ आहे, एकदम मऊ छान. गॅस कमी करते. हा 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 हा. तर दोन तीन मिनिट परत द्यायची, सगळं तर मिक्स झालं पाहिजे ना, कूट ते चांगला. असं छान ना. चला घेऊया खायसाठी. बघू शकता कशी झाली एकदम फटफटीत. हा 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 हा. मस्तपैकी उपवासाची खिचडी म्हणजे शाबूची खिचडी या खायला.